Morning view from my window. <laughs> कावळा आलेला आहे मस्तपैकी आणि तो बसलेला आहे. किती मोठा आहे. फर्स्ट टाइम एवढ्या जवळून कावळा बघते मी. ॲक्च्युली ना बाहेरून काही दिसत नाही आतलं, त्याच्यामुळे त्याला समजतच नाही आहे. सो बघा किती क्यूट आहे हा, किती मोठा आहे बघा. जवळ आहे नाही ते. <laughs> किती क्यूट दिसतोय तो. तुझे पाय तर बघा, नख आहो. फर्स्ट टाइम बघितला मी कावळा एवढा जवळून. चलो स्नॅप काढते आता. कसं बघतंय. सो अजून एक कावळा आलेला आहे, त्याच्या हातात काहीतरी खायला आहे. तो मगाचा एकदम असा काळा काळा होता, ह्याला थोडे शेड आहेत. समजलं वाटतं मी व्हिडिओ काढते, पळाला तो, तिकडे जाऊन बसलाय. आणि हा सारंग बघा कसं बघतोय त्यांना, आणि हा असं वाजवतो आणि त्याच्यामुळे ते पळून जात आहेत. सारंग नको ना, येऊ दे ना आपल्या इथे कावाला. हे बघा आला, हा दुसरा आला आता, गेला पळाला. ए बदमाश, कशाला वाजवतो? काऊ येत आहेत ना आपल्याकडे, येऊ दे ना. हा पोरगा सकाळी 6ला उठलाय आज, आणि रात्री मला झोप येत नव्हती. मी 2:30 वाजता झोपली आणि 6लाच उठले. आणि उठल्यापासून चाललंय त्याचं खेळायचं काम. ते बघ किती नखरे करतो, एवढा मस्तीखोर झालाय ना. ए बदमाश, ये बदमाश बच्चा किसका है? Sarang, no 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 no, Sarang, no no no. काय झालं? सो अंघोळ झाली, सगळे कामं आवरलेत आणि खूप जास्त बोर होतंय. ते त्या बेडरूममध्ये बसले, मी इकडे बसली आहे. नो रिझन, काहीच रिझन नाही आहे. <laughs> आहो इकडे येता, बाबाला आवाज दे, दे बाबाला आवाज, ये ये बोल बाबाला. सारंग, ए सारंग, आमच्याकडे एवढे सारे टॉईज आहेत आणि आम्हाला असं काहीतरी खेळायला आवडतं.
काय घेतलं आता? चाललं दुसरं काहीतरी आणायला. ओ, मोठा टॉय पाहिजे होता आम्हाला, मोठा टॉय पाहिजे होता. चल इकडे चल सारंग.
झोपून घे.
झोपायला झोपेल का तो? एक झोप झाली त्याची. सारंगच्या बाबांना खूप जास्त झोप आलेली आहे आणि सारंगचे बाबा वाट बघताय. आईने जे केलं ते आम्हाला करून बघायचं असतं. ते बघ सारंग, जे आम्ही करू तेच तुला करायचं असतं ना. थांब थांब थांब. सारंग, काय झालं बाबा तुम्हाला? काय झालं? बदमाश, एवढा कसा हुशार रे तू. सो आता हा जो सेटअप आहे ना, जो की आम्ही इकडे ठरवलेला होता की ते करायचा, कारण की या व्ह्यूमुळे. पण आता आम्ही हा सेटअप इकडून हलवणार आहे आणि त्या बेडमध्ये ठेवणार आहे. त्याचं रिझन हे सांगते.
त्याचं रिझन हे आहे की फॅमिली टाइम आणि फॅमिली म्हणजे रात्री झोपल्यानंतर सकाळी उठल्या उठल्या एक चांगला व्ह्यू दिसावा. काम करून थकून आल्यानंतर एक झोपताना पीसफुल असं एन्व्हायरमेंट असावं, यासाठी आम्ही असा डिसिजन घेतला की सेटअप तिकडे, स्लीपिंग इकडे.
ओके, कारण की तिकडची जी विंडो आहे ना, मी तुम्हाला दाखवते. इथे कपडे वगैरे वाळत टाकलेत. इकडे हा जो व्ह्यू आहे ना, तो असा काहीसा आहे. म्हणजे हे बिल्डिंग वगैरे आहे, ते सगळे बाकी विंडोज आहेत. तर मग त्यांचं असं म्हणणं आहे का ते जेव्हा इथे काम करतील सेटअपवरती, मग जेव्हा ते थकलेले असतील तेव्हा मग ते इथे येतील, इथे आल्यानंतर फॅमिलीला बघतील आणि हा व्ह्यू बघतील, तर त्यांचा थकवा जो आहे तो सगळा निघून जाईल. त्याच्यामुळे त्यांना हा सेटअप आता इकडनं तिकडे हलवायचा आहे. कारण की तसंही ते सेटअपवर काम करत असताना कर्टन सगळे लावून घेतात, रूम पूर्ण पॅक असते. सो या व्ह्यूचा त्यांना काही उपयोग नाही आहे, राईट? जो की मला आहे, शारंगला आहे. Yes yes.
<laughs> Copy करायला लागला सारंग आता सगळं.
सारंग ना त्याच्या पप्पाचं माझं नाक नुसतं पकडत होतं. आमच्या दोघांचे नाक लांब लांब आहेत, मोठमोठे आहेत. तुझं पण मोठंच होणार आहे आमच्यासारखं.
बाबाचे पकड, बाबाचे पकड, बाबाचे. सो आमच्या दोघांना एवढं जास्त बोर होतंय माहितीये, म्हणजे असं कंटाळा आलाय. आणि माझं एक पार्सल होतं जे की मामाच्या घरी आलेलं आहे. तर आम्ही गावाला गेलो होतो, तर डिलिव्हरी तेव्हाच येणार होती. तर मी मामाच्या घरी आ आ केस डिलिव्हर केलं ते. तर मग म्हटलं जाऊ संध्याकाळी मामाच्या इथं, मग सगळ्यांना भेटून येऊ. पण आता मामाच्याच मुलाचा मेसेज आला की मीच येतो घरी पार्सल घेऊन, माझा तोच येणार आहे. मग आजचा प्लॅन आमचा बाहेर जायचा कॅन्सल झाला. बघू पण ठरवू. सो चहा बनवून झाला, आता चहा घेऊ. हे बिस्किट सारंगसाठी आहे, त्याच्यामुळे ते एकच आहे. टोस्ट आम्ही खाणार आहे. आईंनी पानं दिले होते आळूच्या गावावरून, तर मग आज बनवायचे आहेत. पीठ तयार करून ठेवलं आहे. आता चहा घेऊन झाल्यावर आळूचे पानं लावेल. आणि इथे या लोकांचं काय चाललेलं आहे, मस्ती चालू आहे. हे ह्याने TV लावला, TV बघत बसले. आणि ही पोटगं माझे सगळी भांडी घेऊन आलाय बाहेर खेळायला. टॉईज नको खेळायला त्याला. हां चल आता आपल्याला चहा घ्यायचा बाबू. बिकी खायची ना तुला? हां बिकी खायची. हो घेणार आहे. बिकी आणायची, बिकी बिकी आणते ना तुला. हां घ्या हो याला 2 मिनटं, चहा आणते मी. चलो चहा घेऊयात, मग लागूया कामाला.
काय विषय?
आळू वड्याविषयी
का बरं?
आईने दिल्यात ना,
<laughs> अच्छा, आईने दिलंय म्हणून बनवायचं होय.
मग आता दिल्या नसतं तर कसं बनवलं असतं? आता दिल्या तर बनवायच्या.
अच्छा.
मागच्या वेळेचे सगळे पानं खराब झाले ना, त्यावर आईंचा किती मूड ऑफ झाला होता, you know ना,
हम्म. हम्म. Yes, good good.
that's why. तो विषय अवघड आहे,
<laughs> Sarang.
तो विषय ज्या कडेवर आहे ना, तो विषय अवघड आहे. सो इथे मी आळूच्या वड्या लावलेल्या आहेत. सारंग झोपी गेला होता आणि तो नेमका उठला आणि मी भांडे घासत होते. त्याचे बाबा त्याला आता खांद्यावर घेऊन झोपवत आहेत.
हे बंद कर रे.
रक्षाबंधनला काय गिफ्ट देणार सांग मला?
और काय पाहिजे तुला?
तू जे आता मला माझ्याकडनं मागत होता, दाखव. हे वाला गिफ्ट दे मला.
हा, हे मला देणार का तू?
नाही, हा चल ठीक आहे, चल मी तुला हे देते. तू मला ना काय मागू, मोठी गोष्ट सांगा काहीतरी.
हा हा. काय?
नक्की 17, हा बेस्ट.
iPhone 17 येतोय.
मी पप्पाकडून घेतलाय फोन माझा तू
iPhone 17 Rakshabandhan. <laughs> असं थोडी आहे.
असंच राहतं.
17 Pro Max.
एवढा लाजाळू आहे हा.
मान आहे बाबा.
त्याला नाही आवडत, कशाला घेते तू?
आता नवरदेव आहे. माझे व्हिडिओज बघून लोक पोरगी दाखवतील ना आपल्याला.
अरे नको, काही जरूरत नाही आहे माझ्या पोरगी.
<laughs> बिचारा आधी इथे घरी आला आम्हाला भेटायला आणि इथं येऊन आम्ही त्याला काम करायला लावलंय. तो आम्हाला म्हणतो मी काही शिफ्टिंगसाठी आलोय का इथं. ॲमेझॉनवरून मी एक नाईट ड्रेस ऑर्डर केला होता. ॲक्च्युली मी 2 नाईट ड्रेस ऑर्डर केले होते आणि दोन्ही मी मामाच्या घरचा ॲड्रेस दिला होता. एक वाला नाईट ड्रेस तो दुसरीकडेच कुठेतरी डिलेवर होऊन गेला, मग त्याचा मला रिफंड भेटला आणि एक ड्रेस घरी आला. सो हा असा काहीसा आहे, छान आहे क्वालिटी, सेम सेम आहे नाईट पॅन्ट. आणि आधी मला म्हणतो की मी रक्षाबंधनचं तुला हे गिफ्ट घेऊन देऊन टाकतो. एवढं स्वस्त गिफ्ट नकोय मला. आळूच्या वड्या घेतल्या आहेत मामाच्या घरी न्यायला. आता निघालो आहोत मामाच्या घरी जायला, तिकडेच जेवण करू आणि रात्री परत घरी येऊ झोपायला. सो हे लोक काय करतायत आतमध्ये? सांगितलं का दाजींना हेडफोन्स तुला पाहिजे?
काय
<laughs> तो म्हणतोय हेडफोन्स मी आता देणार नाही दाजींना, माझ्याकडेच ठेवणार.
काय बोलतीये?
येऊ दे.
काय बोलतीये?
हेडफोन्स काढ. तुम्हाला काय बोलला बाहेर येऊन, आता मी हे हेडफोन्स देणार नाही दाजींना.
मी कसं
दाजी आता
मी असं म्हणत तुम्हाला तुम्हाला द्यायचंच नाही, लगेच देऊन टाक.
कर चल लवकर, ब्लेंड ब्लेंड कर चल लवकर. जा बाबाकडे.
काय हिचा केस कुठे गेला बघ.
घ्या घ्या हो 2 मिनिटं याला. हे ब्लेंड कर ना.
हिचा केस कुठे?
हम्म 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 हम्म.
आता प्लीज नको बोलू, ते टाकणार आहे यार. नको नको घेऊ मला ना.
<laughs> एक ओ घ्या ना.
त्यापेक्षा महाग चला.
स्टार्ट
चार्ज तर यार मध्ये काय माहिती.
होईल का यात? होते की. बस झालं बस झालं.
एवढं बस पक्का
थांब मला बघू दे. नाही अजून लागेल.
बोललो. Double press.
ते ना का असं का खालचं लईच हे होतोय.
थांबलं नाही, ते नाही, चार्ज कमी आहे.
हा असं हलव.
सारंग सारंग
बस झालं बस झालं बस झालं.
असं तर हवाच नाही.
जास्ती बारीक होईल. अरे बस झालं, जास्ती बारीक होईल.
म्हणजे टीव्ही बघायला चल झालं तुझं काम.
खूपच बारीक केलंस, काही कामाचं नाहीये. Bye bye.
आता तूच बोलली होती तेवढं नाही चालणार.
<laughs> बघ ना
अरे हे बघ की.
आशू.
हा आज नाही पोरी बघायची सांग आता उगा.
नाही, अजून छोटा आहे.
हे असं.
सो मी भाजी बनवली आहे वांगे बटाट्याची. इथे मामाचा देवारा बघा किती छान आहे. सगळे असे देव आहेत. एवढा मोठा देवारा आहे मामाचा. हा हॉल आहे इकडे, एवढा मोठा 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 हॉल आहे. मामी किचनमध्ये आहे. सो आत्ता जरा छान वाटतंय. सकाळपासून एवढं बोर झालं होतं बाप रे, कारण की आम्ही तिघंच होतो घरात. आता 4-5 दिवस जसं मुंबईत आलो तसं आमच्यासोबत कोणी ना कोणी होतं. आणि मग आम्ही विचार केला का जाऊ आता थोडा वेळ मामाकडे. ॲक्च्युली आम्ही जाणारच होतो, पण नेमका आधी आला माझं पार्सल घेऊन. मग आम्ही कॅन्सल केलं. पण मग आधीला म्हटलं घरून जेवून जा, तर तो जेवायला तयार नव्हता, कारण की मामीने नॉनव्हेज बनवलं होतं. मग त्यानेच आम्हाला फोर्स केला का तुम्हीच चला घरी जेवायला. तर आता मामा नॉनव्हेज खात नाही, तर मी मामासाठी आणि आमच्या दोघांसाठी मीच भाजी बनवली वांगे बटाट्याची.
होय.
सो आता हा आला मध्येच डिस्टर्ब करायला मला गेला. सो आता आणि मी आळूवड्या बनवल्या होत्या, तर ते पण मी घेऊन आली. मामाला खूप आवडतात मामी बोलली. तर मग आता आळूवड्या आणि वांग बटाटा चपाती, आणि हे लोक नॉनव्हेज खाणार आहे. तर आता थोडा वेळ टाईम स्पेंड करू, जेवण वगैरे करू आणि मग उद्या, सॉरी आज रात्री जाऊ आणि उद्या मला परत सकाळी यायचं आहे मामीला थोडा हेल्प करायला. मामीला वडापाव बनवायचा आहे उद्या, सो तिला थोडं हेल्प करायला येणार आहे मी. कंटिन्यू राहा. तर आमच्याकडे ना सारंगपेक्षा पण एक छोटंसं बाळ आहे. त्याने एवढे किंडर जॉय खाल्लेत आणि त्याचे सगळे टॉय असे जपून ठेवलेत.
नाही, फिमेल ज्यूस.
आता हे ना माझा सारंग खेळतो, ही बाई कार आहे, 2-3 कार आहेत वेगवेगळे.
तुझा चेहरा दाखव ना.
आणि आता का हो तुम्ही असं केलं? मला दाखवायचं होतं त्याला. काय पळून बरं ये ये बंद केलं.
आला आला आला.
सारंगच तोंडात आलं.
ए बंद केला.
आशू बंद केलं. सारंग विठ्ठल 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 विठ्ठल.
आता अजून स्टुडिओ लावून घेतो आज मी रात्री,
हे माझा फोन
सकाळी बसता येईल मला.
फोन
कोणता फोन?
मला काय माहिती तुझा फोन असं करतोय फोन.
यात माझा व्हिडिओ.
तू तर जेवायला बसला होतास ना?
विठ्ठल विठ्ठल. आमचं बघा किती छान चाललंय.
सारंग
तुळशी.
विठ्ठल विठ्ठल. ते बघ, ते पण तसं करायला लागलं.
नाही, तो त्याला ते मंकीला कसं करतो तसं करतो. त्याला आवडतं असं कुशन वगैरे. भेटलं का?
ये भेटला का? इथं बघ, उषा खाली बिली असेल, नाही तर कॉल करून बघ.
फाइंड माय मध्ये बघ ना.
फाइंड माय. चित्रा मामी नावाने असेल बघ.
मी चित्रा मामी का?
तू ते चित्रा मामी 2 नाही 1
त्याला माहिती नंबर डायरेक्ट
नाही. मी तू मम्मीचा सिम वापरतोय ना?
नाही, माझा आहे तो.
नाही, पण माझ्याकडे तोच नंबर सेव्ह आहे, चित्रा मामी.
नाही राहत.
असंच आहे बघ.
सेव्ह अपडेट करता नाही का तुला? चित्रा मामीचं काय आठवतं तुला?
तू मामीचाच नंबर यूज करतो. सो या मुलाचा मोबाईल कुठे ठेवला आहे ना ह्यालाच आठवत नाहीये, जो की आम्ही लपवून ठेवला आहे. <laughs> आम्ही इथे लपवलाय आणि तो आता अख्खं घर शोधणार आहे. आणि आम्ही कधीचा लपवलाय त्याला आता फोनची आठवण आली. <laughs> मज्जाच मज्जा. बघू आता काय करतोय. उगल मुले. सारंग कुठे आहे?
नेलं ना अश्विनी.
<laughs> इकडे व्हायब्रेट होतोय फोन. येतोय काय ऐकू?
जग कळले कळले
<laughs> बघू आता काय होतं. मी बघते त्याच्याकडे.
पप्पा विचारते ते
कळले कळले.
तुझा हा आत तर निघाला, वाट लागल माझी.
काय झालं पप्पा? काय झालं?
फोन आत.
कुठं आहात?
ए बाई, ए!
काय करतोय असा?
सारंग पडेल इकडे. नाही अरे, आला असतं व्हायब्रेशन तर ऐकू आलं असतं.
हा घेतला.
मी घाबरली ना, म्हटलं असं काय करतोय एवढं?
अरे यार, रेकॉर्डेड टू.
व्हॉइस मेल वर टाका.
वॉइस में किसी का मेरा फोन आ गया तो प्लीज दे देना, नहीं तो मेरे पापा मुझे मार डालेंगे.
हे किसी के पास.
अरे फोन कुठे गेला?
आधी खिशात शोधतोय.
अरे माझं झालं असं किती वेळा. एअरपोर्ट जा ना, मी बाबा पूर्ण थिएटर शोधत बसलो, नंतर लास्टला माझ्या खिशातच होते ते.
हे फोन तुला खाली.
आशू तू घेतला का?
ए मस्ती नका करू, जर मस्ती करताय परत तर एअरपोर्ट
मी तर नाही, माझे दोन्ही खिशा रिकामे आहेत.
यार एवढा मोठा फोन कुठं गायब झाला?
आम्ही टाकतो फोन. किती
ओ तुम्ही लपवला का त्याचा फोन? खरं सांगा.
नाही ग.
तुमचे एअरपॉड्स खातोय तो.
ए!
ते विचारतात तोंडात, नंतर रात्री पाठव.
हा हे काय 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 यार, उषा फेक सगळ्या बघ.
काय झालं? अरे भेटून जाईल इथंच असं.
सारंग बसलाय का बघ बरं फोनवर.
सारंग दाजी, मी इथंच बसलो होतो, दाजी उठायचे.
ओ शिट, दाजी तुम्हाला उठवतोय.
उठा हो, त्याचा फोन चेक करू द्या.
तू माझ्यावर लोट घेतोय हा? जर नाही सापडलं ना.
पप्पा माझ्या लोट घेतो.
ते कसं शोधतोय?
अरे वाजला.
अरे डायटिंग वर आहे ना तुम्ही, फोन
आई ग, हे किती शोधते मोबाईल.
अरे तू व्हिडिओ नको काढू यार.
तुझी बहीण मला खाऊ देत नाही रे सुखानं.
हे फोन कुठं काय झाला?
रात्री तुला खायला
त्याला बघा, त्याला बघा.
सारंग, अरे कुठे असणार आहे? इथं बघ ना, या गादी बिदी खाली पडलाय का बघ.
अरे नाही, त्याची बॅग आवाज
परत कॉल कर ना एकदा.
व्हॉइसच एवढी जास्त आहे की कुठून.
पाहिजे काय?
त्या बेडरूम मध्ये पण असेल कधी आवाज येईल.
वाजायला तर पाहिजे ना,
सायलेंट वर नव्हता ना फोन?
नाही, मी सायलेंट.
कारण पासवर्ड टाकल्याशिवाय स्विच ऑफ पण नाही करू शकत. सायलेंट.
सायलेंट वर नव्हता ना?
माझे एअरपॉड्स कनेक्ट होतोय का?
कनेक्ट होत आहे. गाणं पण चालू राहिलंय. फोन कुठे माझा?
डिस्कनेक्ट कर गाणं ऐकू.
हे बघ, गाणं चालू राहिलं.
कुठे गेला फोन?
हे बघ, बघू. अरे कुठे फोन माझा?
Oh shit. शोध शोध पटकन शोध फोन. मीच दिसत नव्हती व्हिडिओ मध्ये, फ्रंट कॅमेरा केला.
ऐक ना, ऐक ऐक ऐक, फोन लाव आणि एअरपॉड्स थ्रू उचल. फोन लाव.
म्हणजे मला नाही कळालं
हा कळालं मला.
काय लागलं का पायाला?
नाही, पुढं नाही जाते.
मग असं का करतोय? जड आहे का?
हा.
म्हणजे काय करायचं एड, मला नाही कळालं ते.
हा उचल,
बोल. हॅलो
आवाज येतोय. आणि कुठून जवळ जा, कुठून आवाज.
हॅलो.
बाथरूम मध्ये सर्च कर, जात राहतो.
हा मार खाशील.
चालला पण.
हॅलो हॅलो बोल ना.
वॉशरूम मध्ये.
हॅलो
हॅलो.
हॅलो बोल ना, आवाज येतोय.
हॅलो, आता तुम्ही बोलता ना हॅलो.
अच्छा, याला माहिती नाही का, इथूनच आवाज.
हा,
म्हणजे तुम्हाला एक लक्षात येते का, एक फोन 5 मिनिटासाठी गायब झालाय.
ऐक, आता एअरपॉड
हा पोरगा किती कावरा बावरा झालाय.
लॉंग प्रेस करून
थांब मला बघू दे.
त्या फोन, तो फोन स्पीकरवर टाक ज्याच्यावरून फोन लावलाय.
माझ्याच फोनवरून लावलाय त्याने फोन.
अरे पण यार
हॅलो हॅलो.
तुझे एअरपॉड्स बंद कर ना, हे स्विच ऑफ कर, ठेवून दे.
म्हणजे मला हा विषयच समजत नाही काय,
बघू, हे इकडे.
मला हा विषयच नाही कळाला काय.
हॅलो हॅलो हॅलो, इकडे तिकडे फिर ना असा.
ही फोन पडला तर नाही ना बाहेर?
बाहेर कसं काय पडेल?
नाही, इथे कनेक्ट होतं, बाहेर कसं जाईल फोन?
त्याचा आता फोनच्या माईकवर आवाज जातोय ना, मग इकडे बघ आवाज कुठे गेल्यावर आवाज वाढतोय बघ.
हा,
हॅलो हॅलो बोल,
अरे मामा, मामा कधी आला?
हॅलो बोल की.
अरे पागल का माझे कपडे.
अरे फोन कुठे आहे यार? मला नक्की नाही, मला अर्जंट काम आहे खूप. मला एक मेल करायचा आहे.
सारंग माझ्या बोलतो.
सारंग शांत.
मला पण
आशूचा फोन वाजला इथे.
चल आपण येऊ. स्नेल वेळ झालाय.
पलकचा फोन असेल बघा,
स्नेल
रे, काय पण बोलतोय, पागल झालाय.
ए पलक कोण?
समजून घ्या
बालक रे, पालक म्हणजे आई वडील.
किती पानसट होते.
ते उचल ना तुझं फोन. चल जाऊ दे, सापडेल त्याला, आपण जाऊ.
हा थांब ना, याचा फोन भेटू द्या मग जाऊ आपण.
चल,
ए, थांब ना
जायचं तुला
लेट झालाय.
5 मिनिट.
यायचंय का? आम्ही चाललोय.
हॅलो.
हे तुला यायचंय का?
आज जाऊन
चल बाय.
आधी ए आधी
एक सेकंड थांबा.
जाऊ.
घ्यायचंय का?
एवढं काय फोनचं,
हा आया तो.
एवढं काय फोनचं तुला पडलेलं आहे?
तेच तर काय नाही, नाव घेऊया
फोन
नवा घेऊ चल, मी मामाला सांगते नवा फोन घेऊन द्यायला. मामाला सांगते मी नवा फोन घेऊन देणार.
फोनच केला, थांबा.
द्यायचंय तुला?
अरे, फोन कुठं माझा?
फोन लाव ना.
अरे, लावतोय. हा, थांबा.
थांब, आता काय करतो की नवीन अजून काहीतरी ट्राय करतोय. काय करणार ह्याच्यात?
<laughs> कसं असतंय?
प्ले ऑन आयफोन सॉन्ग लावतोय का आयफोनवर?
अरे, आयफोन आहे कुठं? बाजू कुठं नाही राहिला तो.
वाजत नाही का गाणं? सॉन्ग लावलायस?
नाही. हा, काय प्लेइंग ऑन आयफोन चालू आहे झालं.
आवाज बघ ना, फुल आहे का?
फोन तर व्हायला पाहिजे बघण्यासाठी. अरे, मी का फालतू नाही.
कुठे यार?
द्या हो, तुम्ही लपवले असेल तर देऊन टाका पोराला.
नाही रे, मी नाही लपवलंय. यार नको
बंद कर आता, ब्लॉग बंद कर.
द्या.
बरं जाऊ दे आता, तो चिडी आला देऊन टाका, नका वेळेपणा करू.
आम्ही नाही लपवला. अशी तू लपवलाय? मी पण नाही लपवला.
जर मला घरी जातील नंतर तू बघ.
ए थांब, देतो रे त्याला.
मी थोडी का
तू थांब, तुला कोणावर डाऊट येतो आम्हाला सांग, तुला कोणावर डाऊट येतो?
मला दादू.
दाजी.
बस भाई, संपलं, संपला विषय, संपला, संपला विषय.
ये फोन कोणाचा आहे?
म्हणजे जो ज्याने केलं नाही त्याच्यावरच ब्लेम करतो.
अरे,
अरे मी उलट तुला सांगतो, इशारे करतोय
देऊ का?
यो यो,
तिकडं तिकडं तिकडं, पण तुला काय हेच नाही.
इशारो इशारो में बातें हो गई. सगळं कपाट खाली आहे आता, जाऊ दे.
हे नाही, तिकडं नाही.
हे जाऊ दे सगळं कपाट.
अरे
कुठं आहे?
दुसऱ्या ह्याच्यात बघ,
इथं बघ, इथं बघ, इथल्या ह्याच्यात बघ.
कपड्याच्या खाली वगैरे काय, कपड्याच्या खाली रे.
मला कॉल येऊन गेले पाच पाच.
अरे तूच केले ते कॉल माझ्या फोनवर.
नाही नाही.
पागल. वाजत होता फोन, आवाज बाहेर येत नव्हता.
मग कपड्याच्या खाली ठेवला होता आम्ही. मी ठेवला होता, मी
हो रे, आवाज येत नाही तिथून.
फालतू फोन आहे.
साऊंड प्रूफ कपाट आहे एकदम.
मी ठेवला होता आधी.
अजून तुला इथं
आणि तुला माहिती आहे तो कधी ठेवला होता?
कधी मी जेवतानाच माहिती मला.
जेवायला बसण्याच्या आधी मी तुला बोलली बघ, तू स्नॅप काढशील आता तेव्हा.
कसं वीर, कसं वीर, काय सारंग, सारंग कसं कसं केलं कसं?
चलो चला, येऊ का मग आता एवढ्यावर?
थांब ना.
Star boy. चल.
चलो बाय.
चला रे.
हा चलो
काय आधी तुमचा डाऊट कर अजून.
चलो, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर आधी.
कोणी इम्पोस्टर तू बाय म्हणजे पोस्टर.
बाय आशू, बाय कर, बाय बाय करा,
तीन पोस्टर.
अरे ते अमंग अस गेम आहे ना,
बाय बाय करा ना, बाय
हा.
त्याच्यात ते पकडायचं राहतं ना चोरला.
करा ना, बाय, टाटा. अरे
चोर आहे.
सो आता 11 वाजले आणि आत्ता आम्ही घरी आलो. तर आजचा दिवस आमचा गेला व्यवस्थित, कारण की करमतच नव्हतं. थोडं मामाच्या इथे गेलो बरं वाटलं. मावशीच्या इथे पण जायचं होतं. मावशीचं शॉप आहे, बाहेरूनच बघितलं पण मावशी नव्हती शॉपवर. तर आता नंतर जाऊ. अजून एक मामा इथे राहतो, त्याच्याकडे पण जायचं आहे. आता हळूहळू सगळ्यांकडेच जाणार आहे. आता एवढे सगळे डेज आहेत तर मग सगळ्यांकडे जाणं येणं होणारच आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.